मित्रांनो, गेल्या काही दिवसात धुवाधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. ज्या ज्या ठिकाणी म्हणजेच कबनूर, इचलकरंजी, पुणे, मुंबई यांसारख्या अनेक ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे पुराची पातळी ही वाढतच चाललेली आपल्याला दिसत गेली. त्यामुळे तेथील माणसे, जनावरे यांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्याचं काम हे मोठ्या जोरात सुरू आहे. पण काल आणि आज मात्र पावसाचा जोर हा अनेक ठिकाणी ओसरला गेला आहे. कोल्हापूर, इचलकरंजी या ठिकाणी देखील पाऊस थोडासा उजाडलेला दिसत आहे. मुंबई, पुणे यांसारख्या शहरांमध्ये देखील पावसाने हजेरी थोडी तुरळकच लावली आहे. त्याचबरोबर कोयना धरण ते क्षेत्र आणि कृष्णाकाठी सलग दोन दिवस भरपूर आणि मुसळधार पाऊस पडल्यामुळे तिथे जी तारांबळ उडली होती त्या तारांबळीनंतर मात्र आज दिवसभर पावसाचा जोर थोडा ओसरलेला दिसत आहे. त्याचमुळे कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग मात्र वाढवण्याचा निर्णय तात्पुरता स्थगित करण्यात आला आहे. तो बत्तीस हजार शंभर क्युसेकवर स्थिर केला आहे. त्याचवेळी सायंकाळी अलमट्टी धरणातून मात्र तीन लाख क्युसेक इतका विसर्ग सुरू करण्यात आला आहे. गुरुवारी रात्री दोन वेळा झालेला मुसळधार आणि मोठा पाऊस, त्यामुळे कृष्णा नदीच्या पातळीत मात्र वाढ ही कायम आहे. सायंकाळी सातच्या सुमारास आयर्विन पुलाजवळ पाणी पातळी ही एकोणचाळीस फुटावर पोहोचली आहे. कोयनेचा विसर्ग हा नियंत्रणात राहिल्यास बेचाळीस फुटांपर्यंत पातळी वाढेल व त्यानंतर ती स्थिर होईल. कृष्णा नदीची पातळी ही गुरुवारी अडतीस फुटांवर होती. आज मात्र ती पातळी एकोणचाळीस फुटांवर पोहोचली आहे. काल रात्री वीस हजार क्युसेक विसर्ग सुरू होता, तो आज सकाळी बत्तीस हजार केला आहे. तो दुपारी बारा वाजेपर्यंत चाळीस हजार क्युसेक करण्याचे नियोजनही केले आहे. मात्र पावसाचा जोर असल्यामुळे विसर्ग स्थिर करण्याचा निर्णय घेतला आहे. दिवसभरातील या घडामोडींमुळे कृष्णा नदीची पातळी ही पंचेचाळीस फुटांवर जाण्याची भीती ही नियमितच ठरत आहे. मित्रांनो, पाऊस ही एक नैसर्गिक गोष्ट आहे. तिचा अंदाज बांधणं ना आजपर्यंत माणसाला शक्य होतं आणि ते पुढेही शक्य होईल असं वाटत नाही. आपण आपली काळजी घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण आपल्या प्रियजनांची तसेच आपल्या फॅमिली मेंबर्सची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे.